सर्वांना तुमचं स्वागत आहे. आता आपण मार्केटिंग सिरीज मधला सोशल म्हणजे काय ह्या टॉपिकवर बोलणार आहोत. सोशल मीडिया प्रत्येक बिझनेससाठी काय इम्पॉर्टन्स आहे, तर जो ऑडियन्स आहे तो सोशल मीडियावरती प्रेझेंट असतो, तर त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ बनवणं किंवा पोस्ट बनवणं, ग्राफिक डिझायनिंग करून तुमच्या सोशल मीडिया अकाउंटवरती टाकलं पाहिजे. त्याच्यामध्ये तुमचं सोशल मीडिया अकाउंट हे बिझनेस प्रोफेशनल लेवलचं पाहिजे. त्याच्यामध्ये बायो, तुमची जी बिझनेसची लोकेशन असेल त्याच्यामध्ये तुम्ही ऍड करू शकता किंवा वेबसाईट तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करू शकता, जेणेकरून तुमचा जो बिझनेस पीपल आहे, जो ग्राहक आहे, तुमच्या लिंकवरून तुमच्यापर्यंत जोडला जाऊ शकतो आणि तिथनं तुमची लीड जनरेट होऊ शकते तिथं बिझनेससाठी. तर तुम्ही स्टोरी टाकणं इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती किंवा रील्स शेअर करणं किंवा कस्टमरचा फीडबॅक व्हिडिओ बनवून तुमच्या सोशल मीडियावरती टाकणं, तर तुमचा बिझनेस पण एकदम स्मूथ स्मूथ ग्रो होऊ शकतो. आणि तुमच्या बिझनेसमध्ये इंस्टाग्राम किंवा सोशल मीडिया मार्केटिंग करण्यासाठी कन्सिस्टन्सी फार महत्वाची आहे. तर तुम्ही डेली किंवा वीकली 2 ते 3 व्हिडिओ किंवा पोस्ट हे रेग्युलर तुम्ही टाकत जेव्हा जाल तेव्हा तुमचा सोशल मीडिया पण ग्रो होईल आणि तुमचा बिझनेस पण वाढू शकतो त्यांनी. तर प्रत्येकाने, प्रत्येक बिझनेसमॅननी सोशल मिडिया मार्केटिंग केली पाहिजे. तर धन्यवाद तुम्ही आमचा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा कोणत्या नवीन व्हिडिओ टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे. Thank.